ज्यावेळेस ही घटना झाली, ज्यावेळेस ते पंचशील ध्वज काढण्यात आला, त्या दिवशी मी त्या गावात गेलो होतो, परंतु मला थोडासा उशीर झाल्यामुळं ग्रामपंचायतीनं ते त्यांचा जे कारभार करायचा होता ते करून गेला. मी गेलो असतो तर कदाचित हे प्रकार झाला नसता, कारण आमच्या समाजातल्या तरुणाला दाड दडपण करून त्यांना शिवीगाळ करून तुमच्या पोलीस प्रशासनातला एक कर्मचारी, काय नाव त्याचं, संग्राम जाधव, जे API कुठले तरी आहेत हट्टा पोलीस स्टेशनचे, ग्रामपंचायतीकडे तर मी येणार जे. सगळ्यात पहिले साहेब तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी म्हणून माझी एक मागणी आहे. परभणीमध्ये नुकत्याच संविधानाची विटंबना झाली आहे. घोरबांड नावाच्या व्यक्तीनं गू खाला, काय आमच्या समाज बांधवाला त्या ठिकाणी तुमच्या पोलीस प्रशासनाच्या कस्टडीत मारून टाकलं. ते घोरबांड त्या हट्ट्यामधूनच उत्पन्न झाला होता. घोरबांडची जागा या ठिकाणचा जर संग्राम घ्यायचा प्रयत्न करत असाल तर साहेब समाज म्हणून आम्ही त्याला सोडणार नाही. कारण तो एक मिनिट, तो संग्राम जाधव बोलू नका.
जिवंत जाळू सर, जिवंत जाळू, जिवंत. बाबासाहेब आंबेडकरांसाठी 100 आमचे जीवन असे कुर्बान आहेत.
कुंदन तो संग्राम जाधव आमच्या तरुणाला पर्सनली नंबर कशासाठी मागतो? तो संग्राम जाधव आमच्या तरुणाला रस्त्यामध्ये अडवतो आणि सांगतो की तुझा पर्सनल नंबर दे, तू खूप माजल्यासारखा करतोय का? आमचे तरुण ज्यावेळेस पोलीस प्रशासनाकडे मागणी करून गेले, संविधानानं आम्हाला अधिकार दिलाय की ज्या ठिकाणी विटंबना झाली त्याचा निषेध करण्यासाठी, आम्ही ते निषेध करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या दालनामध्ये हट्टा पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यावेळेस काही तरुणाला त्यानं सांगितलं की तुम्ही 18 वर्ष पूर्ण झाले का? हा, तुमचे 18 वर्ष पूर्ण झाले, तुम्ही या, तुम्हाला एका एकाला बघतो. काय बघणार आहे संग्राम जाधव? संग्राम जाधवला कायदा आहे का? ते संविधानाप्रमाणे चालतंय का? का त्या संग्राम जाधव का चा आका कोण आहे आम्हाला शोधावं लागेल. साहेब, आपल्या जिल्ह्यातलं वातावरण गढूळ होऊ नये, आपल्या जिल्ह्यातलं प्रशासन चांगलं आहे, आम्हाला त्याला काय धारेवर धरायचं नाही. ADM साहेबाला आमची विनंती असेल की तुम्ही या तुमच्या विभागामध्ये जितके कोणी PI असतील, काही PIचं चांगलं नाव निघालं समाजामधून, हे संग्राम जाधवची तुम्ही तात्काळ बदली करा, नाहीतर आमच्या तरुणाचे या ठिकाणी मुर्दे पाडण्यासाठी ते प्रयत्न करत आहे. आज त्या संग्राम जाधव इथं उपस्थित नाही, मला त्यालाच बोलायचं होतं. आज तसे अधिकारी जर साहेब घोरबांड सारखे स्वतःला घोरबांड म्हणून घेणारे काही अधिकारी असतील आणि समाजामध्ये विष पेरण्याचं काम करत असतील तर साहेब अशा अधिकाऱ्यावर आपण निलंबनाची कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, स्थानिक ग्रामपंचायतीला कुठलाही अधिकार नाही. आमच्या कामगार संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलं, ग्रामपंचायतीला ग्रामसेवक दिलेला एक शासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी सांगतो की मी ठरावावरती सही केली, सही आहे, ग्रामसेवकाची सही नाही. याचा अर्थ आहे की ग्रामसेवकाने देखील सांगितलं होतं की हे झेंडा काढा. आम्ही फक्त आमच्या समाजाचा व्यथा घेऊन या ठिकाणी आलेलो आहे आणि ग्रामसेवकावर देखील आपण कायदेशीर कारवाई केली पाहिजे साहेब, कारण आम्ही सरपंच कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या संघटनेचा आहे, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ज्यावेळेस एक महत्त्वाच्या पदावर येते तो लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आलेला असतो. इथं तर सरपंच बी नाही, यांच्या पत्नी बहुतेक सरपंच आहे, बहुतेक सगळे सरपंचाच्या घरचेच माणसं इकडं ग्रामपंचायत मेंबर आहे.
ग्रामसेवकाला न विचारात घेता त्या ठिकाणचा झेंडा काढला असा आम्हाला आता मेसेज मिळालेला आहे ग्रामसेवकाच्या बोलण्यातून. PI ला देखील कुठलाच अधिकार नाही कायदा सुव्यवस्था बिघडावं यासाठी काम करायला. सगळ्यात पहिलं विटंबना आमची इथं झाली, झेंडा काढला ही दुसरी विटंबना आहे. सगळ्यात पहिले विटंबना झाली, आम्ही भगवान बुद्धाच्या तत्वावर चालणारे, बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञेला मानणारे लोक. आम्ही विज्ञानवादी धम्मामध्ये राहतो आणि आम्ही तोटांना मानणारे नाही. आमच्या ध्वजापाशी एक नारळ फोडून आमच्या ध्वजाची विटंबना केली, ही सगळ्यात पहिली केलेली विटंबना आहे. आम्ही कुठल्याच देवधर्मांना मानत नाही. आमच्या झेंड्यावरती तिथं पंचशील ध्वज होता, त्या ध्वजावरती नारळ फोडून आमची विटंबना केली. त्याच्यानंतर ज्या जेसीबीनं त्या ठिकाणी त्याला पाडण्यात आलं, त्या जेसीबी मालकाला आपण त्याच्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे, त्या जेसीबी चालकाला देखील त्या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे, आमची ही मागणी आहे. आम्ही झेंडा केवळ एक दिवस झाला नव्हता आम्हाला झेंडा लावून, साहेब झेंडा लावून एक वर्ष झाला होता. मग एक वर्षापासून ग्रामपंचायत झोपली होती का, हा प्रश्न आमचा आहे. एका वर्षापासून तिथला ग्रामसेवक इथं उपस्थित आहे, ते का झोपले होते का? मग एका वर्षापूर्वी तुम्ही झेंडा का काढला नाही? ज्यावेळेस तुम्हाला माहिती होतं, आता सरपंचांनी सांगितलं की काही मुलं माझ्याकडे आले होते आणि सांगितलं आम्ही इथं झेंडा लावू असं, मग त्यावेळेस सरपंच झोपले होते का? ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की गावामध्ये कायदा सुव्यवस्था तुम्ही एवढा अबाधित ठेवण्यासाठी काम करताय आणि स्वतः कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी काढलेला झेंडा, आज त्या झेंडा काढण्याचं कारण आहे साहेब, जातीय द्वेष भावनेतून ते झेंडा काढण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी एका भगवा झेंडा, सगळ्या जाती धर्माचे लोक आमचेच आहेत, आम्हाला कुठल्या जाती धर्माला या ठिकाणी विरोध करायचा नाही, परंतु पंचशील ध्वज यांच्या डोळ्यामध्ये सळत होता. त्या ठिकाणी बाबासाहेबांची मिरवणूक थाटामध्ये येऊन तिथं थांबणार होती हे त्यांच्या डोळ्यात सळत होतं, म्हणून रातोरात एक झेंडा उभा केला आणि ते झेंडा, त्या झेंड्याच्या नावाखाली सगळे झेंडे काढण्याचा प्रस्ताव घेतला. त्याच्यामध्ये दोन सदस्य आमच्या जातीचे ग्रामपंचायतीमध्ये, एक इथं उपस्थित आहेत, त्यांना माहिती नव्हतं की हे काय आहे, सही घेतली, सरपंचावरती खूप विश्वास आहे, ग्रामसेवकावर खूप विश्वास आहे म्हणून त्यांनी सही केली. एका दुसऱ्या व्यक्तीची साईन नाही त्याच्यात. आता सांगतात की PI कडे आम्ही घेऊन गेलो होतो, PI ला कुठलाही अधिकार नाही साहेब. आताच कामगार संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितलं की काय काय असते, प्रोसेस काय असते. ग्रामपंचायतीला कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी कुठंच हस्तक्षेप करता येत नाही, त्यांना वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करून ते सगळ्या गोष्टी करू शकतात. परंतु त्या ठिकाणी ते घडलं नाही. याचा अर्थ असा आहे की या ग्रामपंचायतीला केवळ गावच पेटवायचं नव्हतं, तर अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी पेटवायचा होता. कारण झेंडा काढणं हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आम्ही कुठला पॉलिटिकल लीडर म्हणून इथं भाषण ठोकायला आलेलो नाही. मी माझ्या समाजाच्या व्यथा इथं मांडण्यासाठी साहेब आलो. प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही आम्हाला ऐकून घ्यावे. आम्ही जे जे बोलतो त्याच्यावर अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आमच्या तरुणाच्या खोटे गुन्हे दाखल करून घेण्याची धमकी आपला पोलीस प्रशासन करायला आहे. त्याचबरोबर गावामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडावी, याच्यामध्ये भांडणं तंटे व्हावे यासाठी आपली जिल्हा ग्रामपंचायत काम करायली, ते देखील त्याच्यामध्ये आरोपी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की आम्ही ज्यावेळेस झेंडा ज्या लोकांनी काढला त्या लोकांनी माना सन्मानानं आम्हाला ते झेंडा लावून दिला पाहिजे. रात्री आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी बोलणं माझं झालंय. मला सकाळी सुजातदादा आंबेडकरांचा फोन आला होता. मी आशा बाळगतो की ते बाबासाहेबांचे लेकरं इकडे येऊ नये. साहेब, ते जर इकडे आले तर प्रकार खूप भयानक होऊ शकतो. त्याच्यामुळं आम्ही आमच्या समाजाचा व्यथा आपल्या पुढे मांडतोय. आमच्या समाजाला आपण न्याय द्याल म्हणून आपल्या दालनामध्ये उपोषण करतो. साहेब, आम्ही तुम्हाला विरोध करायचा म्हणून इथं जर आंदोलन करत बसलो असतो तर कदाचित आम्ही तुमच्या समोर.